चला चला मित्रांनो, आपल्या खवासपूर गावामध्ये आज प्रचाराचा नारळ फोडण्यासाठी
धनुष्यबाण विजयी होणार.
नागरिक उपस्थित आहेत. झेडपी पंचायत समितीचा प्रचाराचा नारळ आपल्या गावात फोडायचा आहे.
पंक्चर काढणारा पोरगा जिल्हा परिषदेचा उमेदवार.
प्रचाराचा शुभारंभ करायचा चालू आहे.
इंदिरा आवास योजनेच्या घरात
बघा किती मोठ्या संख्येने उपस्थित झालेत मान्यवर आपल्या गावातील.
लोकांच्या समस्या सोडवणार. उच्च शिक्षित स्वच्छ चारित्र्य गडी आहे आपला खास, कधीही दमणार नाही लोकांची सेवा करण्यास. शहाजी बापूच्या आशीर्वादाने कार्य करतात अनेक 15 वर्ष.
जय मल्हार. पहिली सुरुवात आपण खंडोबाच्या मंदिरातून केलेली आहे. नारळ फोडून खंडोबाच्या देवाला साखर घालताय. विकासाचा माणूस, गोरगरीब जनतेला जाणणारा माणूस देवा एवढा निवडून देवा ही आमची विनंती आहे. हे बघा, ही आपल्यातील ज्येष्ठ व्यक्ती आणि जाणकार माणूस आहेत, एकदम ज्येष्ठ व्यक्ती.
तारीख काय वाढणार नाही ना? नाही ना, 8 तारीख काय तर चालू आहे ना त्यांचं.
वाढवा वाढवा वाढवा.
होय, ठीक ठीक.
दोन आणा आता ते 45. आणतो की, देतो की, घेतली पाहिजे का नाही?
माहिती
काय असं असेल
नाही.
हा.
वर बघा इकडे आता.
चांग भलं, जय मल्हार. येळकोट येळकोट चांग भलं खंडोबा.
हो, या घ्या.
चेअरमन तुम्ही एक फोडा आता. चेअरमन हो, गुलाब अध्यक्ष बाय, फोडा फोडा एक नारळ.
ए, पुढे या. ए,
दादा खंडोबाच्या मंदिराकडे शाळेपाशी थांबा, आलो.
तुझं देव खंडोबा बाबा.
हो गुलाब अध्यक्ष. नाही नाही, थांबा की अध्यक्षाला फोडू द्या. हे आमचं काळीज आहे.
आज नाही हो, पण आमचं काळीच आहे हो.
हा बाबा.
ए, वा वा वा.
ए, सतत तुम्ही फोडा, गुलाब तुम्ही फोडा. ए हरी बापू, तुम्ही बाकी फोडा, हरी तुम्ही या.
थांबा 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 थांबा. हाय पुढचं देवा देवा इथं आज. लावा लावा, उभा फोडला बघा का.
आता कोण राहील घ्या आपण आता बाळासाहेब.
ए, बरं बघा.
बापू.
तात्या पुढचं अजून आहे ते.
चौदारी तुम्ही फोडा.
आहे.
फोडा हो तुम्ही एक.
गुलाब अध्यक्षाला फोडायला लावा.
गुलाब फोडला नाही.
नाही हा.
काय आता ह्यांची कशी मागं पोरं फोडा की फोडायची.
चला.
नाही नाही, तुम्ही काय का, चला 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 चला.
हे बघा, मोठ्या संख्येने बहुसंख्येने नागरिक उपस्थित आहेत खंडोबा या मंदिरात नारळ फोडण्यासाठी. जय मल्हार. पुढे चांगलं. गुरुदेव मंदिर.
भाऊ, चला वरती घ्या, वरती घ्या की देवाला लय कोण नाही आपलं, चला वरती.
मतदान करायचं आहे. मतदान करते वेळी धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून श्री दादासाहेब भगवान लवटे. शिवसेना पक्ष आहे तुमची आमची शान, विजय करू आपल्या हातात धनुष्य. विकासाची गंगा आता येणार, तुम्हा सांगतो विनवून, शिवसेना पक्ष.
हे बघा मित्रांनो, धनुष्यबाण ही विकासाचा बाण आहे. जरी ह्या धनुष्यबाणाला चुकला तरी आपण विकासाला मुकला म्हणून समजायचं. ही धनुष्यबाण विकासाचा आहे.
खवासपूर गावामध्ये होत आहे खोट्या आणि भामट्या प्रचाराला
धनुष्यबाणाला बघा मतदान करायचं आहे आणि विकास आपल्या तालुक्यात, आपल्या गावाचा आणि बहुत गटाचा विकास करून घ्यायचा आपल्याला. जरी धनुष्यबाणाला तुम्ही चुकला तरी विकासाला मुकला, ध्यानात ठेवा.
अभ्यासू नेतृत्व उमेदवार
धनुष्यबाणाला चुकवायचं नाही. ही धनुष्यबाण ही श्रीराम प्रभूचं शस्त्र आहे.
दादासाहेब भगवान लवटे व पैलवान श्री दादासाहेब भगवान लवटे आणि खवासपूर परिसरातील दादासाहेब भगवान लवटे व पैलवान बाळासाहेब पटवर्धन यांचे हात आपल्या गटाचे, आपल्या गटाचे प्रश्न मांडण्यासाठी आणि काम करण्यासाठी.
चला, शिवपार्वती हर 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 महादेव. आता आपण महादेवा या मंदिरामध्ये आलेलो आहे. ओम नमः शिवाय. शिवपार्वती हर हर महादेव.
हो, इकडे जावा तात्या, जावा. भाऊ कुठे गेले? आबा. हो, पाटील साहेब. आबा, आबा एक राहिले.
ए, आता पुढे घ्या. ए, हे किती झालं? सात झाला बा, पुढे घेऊ. ए, या या तात्या, तुम्ही या पुढे. बोला. ए, थांबा, ह्यांची माणसं घेऊ, हे नेऊ द्या पुढे. ह्यांची जाणकारी माणसं द्या. थांबा, थांबा. आता खाल्ले त्यावर घेऊन आलेली.
हे घेऊन जा मला सगळं.
आणि हे बघा, खंडोबाच्या अगदी पोहोचलं इथे. धुळोबाशी दोन काय जाताना मंदिरापाशी दोन आणखी
इथलं मालक नाही तिकडचं.
हे बघा, ही बापूच्या प्रयत्नातून सभा मंडप आलेला आहे. गावासाठी सभा मंडप केवढा मोठा आलेला आहे बघा बापूच्या प्रयत्नातून.
मत तुमचा वाया नाही जाणार, देतो तुम्हाला वचन. शिवसेना पक्ष आहे तुमची आमची शान. विजय मित्र हो, त्यांना प्रचंड बहुमताने विजय करा, विजय करा, विजय करा. परिषद गटाचे प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी आणि बाहेर जिल्हा परिषद गटामध्ये ज्या काही अडचणी असतील, श्री बाबासाहेब भगवान यांना त्यांच्या धनुष्यबाण चिन्हासमोर बटन दाबून व चिन्ह पंचायत समिती गणाचे शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार बाळासाहेब बंडगर यांच्या नावासमोरील धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून या दोन्ही उमेदवारांना तुमची सेवा करण्याची संधी द्या, अशी आपणास नम्र विनंती.
शिवसेना धनुष्यबाण विजयी होणार.
चालतंय की. ए तात्या, तात्या तुम्ही इकडे या.
मत तुमचं मोलाचं नावाया जाणार, अहो मत तुमचं मोलाचं नावाया जाणार. आणि लवटे दादा साहेब भगवान नेता दमदार, आणि शिवसेना धनुष्यबाण विजय, आणि शिवसेना धनुष्यबाण विजयी होणार.
नाथ बाबाच्या नावानं चांगलं.
ती भाऊ कुठं?
उमेदवार आत गेले ना.
इकडे या. इकडे या. ज्योतिबाच्या नावाने.
चांगलं.
चला. गणपती बाप्पा.
मोरया.
चला, बरं.
उद्याच्या 5 तारखेला तुम्हाला मतदान करायचं आहे. मतदान निर्व्यसनी उमेदवार, गोर गरीब, शोषित, वंचित, पीडित यांच्या प्रश्नांची जाणीव असलेले उमेदवार. परिषदमध्ये सभा सोलापूर जिल्हा परिषदेच्या सभागृहामध्ये आपल्या गटाचे प्रश्न मांडण्यासाठी उद्याच्या 5 तारखेला कोणत्याही खोट्या आणि ढोमक्या प्रचाराला बळी न पडता आपल्या हक्काचा माणूस, महूद जिल्हा परिषद गटाचे शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार दादासाहेब भगवान लवटे या चिकमहूद पंचायत समिती गणाचे शिवसेना पक्षाचे अधिकृत चिन्ह आहे, त्या चिन्हावरती प्रचंड ताकद समिती गण महूद बुद्रुक अंतर्गत येणाऱ्या महूद, महिम, कारंडेवाडी व खिलारवाडी या गाव विजयी करा, विजयी करा, विजयी करा. लक्षात ठेवा, मतदान दिनांक 5 फेब्रुवारी 2026, वेळ सकाळी 7:30.
इकडे या. पाहुणे इकडे या. पप्पा साहेब तुम्ही इकडे या. पाटील साहेब, पाटील कोण आहे का? शिवना इकडे या.
अक्षय बोर्डिंग ना रे.
पाटील कोण? पाटील कोण आहे? कोण? मोहन तुम्ही या इकडे. एक मिनिट फोडा. काय?
नाही तुम्हाला
एक नारळ फोडा शिवना तुमचे. मोहन भाऊ या. फोडे. हं? कुठं? आहे का दिला का? कोण राहिले का? मोहन भाऊ,
नाही, त्यांनी फोडल्या गावात, गावात फोडल्या. दुसरी बाग कोण असलं.
दुसरं कोण आलंय का? या की. आता.
2 लाख काय फोडतात असं.
हो.
फोडतो नारळ. नारळ तुम्ही फोडा. तुम्ही फोडताय का?
फोटोला गर्दी कोण काय?
बापसाहेब देशमुख तसं म्हणली.
काय?